आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, प्रहार जनशक्ती, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असं सर्वपक्षीय निवेदन जिल्हाधिकारी यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आले.
इतका.
महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या ज्याच्या अटी लावण्यात आलेल्या आहेत त्या अटी तात्काळ कमी करून महिलांना दिलासा देण्याबाबत हे निवेदन होते. या जी आरमध्ये अधिवास प्रमाणपत्र, शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपर व इतर ज्या ज्याच्या अटी आहेत त्या कमी करून सरळ अधिवास प्रमाणपत्राऐवजी जन्माचा दाखला किंवा शाळेची टी सी तसेच शंभर रुपयाच्या स्टॅम्पऐवजी स्वयंघोषणापत्र ज्यावरती दहा किंवा वीस रुपयाचे तिकीट लावून अर्ज सादर करायचा आहे. आणि याबाबत तहसीलदार हे आज संध्याकाळपर्यंतच तसं लेखी जाहीर करणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. तरी तालुक्यातील समस्त महिला भगिनींना विनंती आहे की अधिवास प्रमाणपत्र काढण्याच्या रांगेमध्ये न लागता, स्टॅम्प पेपर न घेता केवळ स्वयंघोषणापत्र दहा रुपये वीस रुपये तिकीट लावून व जन्माचा दाखला किंवा टी सी या दोन डॉक्युमेंट देऊन हा अर्ज आपल्याला दाखल करता येईल, तशी आश्वासन तहसीलदार यांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळांना दिलेलं आहे. धन्यवाद.